आज समीर ऑफिसमधून घरी आला तेव्हा तो खूप खुश दिसत होता. नीता त्याच्यासाठी चहा घेऊन आली. तेवढ्यात त्याचा लहान मुलगा राहुल रडायला लागला, तर नीता जाऊन त्याला बेडरूममधून बाहेर घेऊन आली. समीर हसत नीताला म्हणाला, ऐक ना, खूप आनंदाची बातमी आहे. ताई उन्हाळ्याच्या सुट्टीसाठी माहेरी आली आहे, म्हणून आईने आणि ताईने मिळून सुट्टीला फिरायला आपल्या इथे येण्याचा प्रोग्राम बनवला आहे. ते लोक पुढच्या आठवड्यात येणार आहेत. त्यामुळे जर घरातले काही सामान संपले असेल तर त्याची लिस्ट बनवून मला दे. मी उद्या येताना घेऊन येईन. आणि हो, ताई माझ्यापेक्षा वयाने खूप मोठे आहे, त्यामुळे तिच्याकडून घरातल्या कामात मदत करण्याची जरासुद्धा अपेक्षा करू नकोस. आई पण इथे आल्यावर घरातल्या कुठल्याही कामाला हात लावणार नाही. आपल्या संसारात त्या लोकांना कुठल्याही प्रकारची तक्रारीची संधी देऊ नकोस. त्यांना खूप आराम करू दे, मजेत आपल्या घरी राहू दे. त्यांचा खूप छान पाहुणचार कर, कारण ते लोक पहिल्यांदा आपल्या घरी येत आहेत. समीर स्वतःच्याच तालात बोलत होता. नीता विचार करायला लागली की किचनमध्ये काय काय सामान संपले आहे. मग दोन दिवसांनी घरातल्या सामान चेक करून तिने समीरला लिस्ट दिली. समीर पण सगळे सामान घेऊन आला होता. नीता मनातल्या मनात विचार करत होती की सासूला आणि नंदेला कोणकोणते पदार्थ बनवून ती खायला घालू शकते. इकडे समीर वेगळीच तयारी करत होता. ते लोक आल्यावर आठवड्याची सुट्टी घेऊन त्यांना सगळं शहर फिरवून आणायचं, त्यांच्यासोबत वेळ घालवायचा. बघता बघता एक आठवडा निघून गेला. दुसऱ्या दिवशी ते लोक येणार होते. ते लोक यायच्या अगोदर नीताने घराची सगळी साफसफाई करून घेतली. पाहुण्यांची खोली पण छान तयार करून ठेवली. समीर सारखा सारखा तिला आईच्या आणि बहिणीच्या आवडीनिवडीबद्दल सांगत होता. म्हणजे नीता त्या दोघींच्या आवडी नीट जाणून घेईल आणि त्यांच्या आवडीचे वेगवेगळे पदार्थ बनवत राहील. नीताला पण आठवडाभर ऐकून ऐकून ते सगळं पाठ झालं होतं. तरी पण समीर रोज तेच तेच रिपीट करत होता. नीता त्याला बघून खूप आनंदी होती, कारण समीर त्याची आई आणि बहीण येणार म्हणून खूप आनंदात होता. ज्या दिवशी ते लोक येणार होते त्या दिवशी पहाटे पहाटे नीताला उठवत समीर म्हणाला, लवकर उठ, सकाळ झाली आहे. नीताने अर्धवट झोपेत डोळे उघडून बघितले तर घड्याळात पहाटेचे पाच वाजले होते. ते बघून ती म्हणाली, अहो राहुल रात्री खूप त्रास दिला आहे, कितीतरी वेळ तो झोपलाच नाही, त्यामुळे माझी झोप पण पूर्ण झाली नाही. थोडा वेळ अजून झोपू द्या ना. असं म्हणत ती या कुशीवरून त्या कुशीवर झाली. ते बघून समीर रागात फणफणत म्हणाला, अगं जर तुला उठायला उशीर झाला तर प्रत्येक कामाला उशीर होत जाईल. शेवटी नवऱ्याचं बोलण्याला कंटाळून नीता सहा वाजता बेडवरून उठली.
सकाळी दहा वाजता ते लोक येणार होते. समीर सकाळी आंघोळ करून आवरून तयार होऊन बसला होता. तोपर्यंत नीताने चहा नाश्ता बनवून तयार ठेवला होता. चहा झाल्यावर समीर बाजारात खरेदी करायला निघाला होता. जाता जाता तो नीताला म्हणाला, हे बघ, आई आणि ताई महिनाभर आपल्या घरी राहायला येणार आहेत, त्यामुळे तू त्यांना घरातले कुठलेही काम करायला सांगू नकोस. ताईची मुलं बाहेरचं काहीच खात नाहीत, त्यामुळे तू त्यांच्यासाठी घरातच काहीतरी बनवून ठेव आणि बाकीच्या लोकांना पुलाव, पनीर भाजी, चपाती, गुलाबजाम अशा वेगवेगळ्या पदार्थांची हातभर लिस्ट सांगितली आणि स्वतः बाहेर मिठाई आणायला निघून गेला. नीता तिच्या लहान मुलाला घेऊन किचनमध्ये गेली, पण तो तिला काहीच काम करून देत नव्हता, कारण राहुलला झोप आली होती, त्यामुळे तो खूप रडत होता. ती त्याला घेऊन खोलीत आली, दूध पाजले आणि त्याला झोपवायचा प्रयत्न करायला लागली. शेवटी अर्ध्या तासानंतर तो झोपला. मग ती शांत मनाने साडीचा पदर खोचत किचनमध्ये आली आणि लवकर लवकर जेवण बनवायला सुरुवात केली. अजून निम्मे जेवण बनवून झाले होते तोपर्यंत समीर मिठाई, फळे घेऊन घरी परत आला. तो थेट किचनमध्ये आला आणि नीताला म्हणाला, अजून तुझं जेवण बनवून झालं नाही का? अर्ध्या तासात ते लोक घरी येतील, मी त्यांना आणण्यासाठी जात आहे, तोपर्यंत घरातली सगळी कामं आवरून ठेव. आता तर नीताला रडायला यायला लागलं की एवढ्याशा वेळात ती एवढं सगळं काम एकटी कशी करणार. सगळं समजावून सांगून समीर आईला आणि बहिणीला आणायला निघून गेला. तेवढ्यात राहुल उठून परत रडायला लागला. किचनमध्ये पडलेला पसारा बघून नीताला पण रडायला यायला लागलं. तरी पण गॅस बंद करून ती राहुलला घ्यायला खोलीत गेली. ती विचार करायला लागली की थोड्या वेळात सगळी घरी येतील आणि माझी काहीच तयारी झाली नाही. पहिल्याच दिवशी समीर सासूबाई आणि नंदेसमोर तिच्यावर रागवणार. त्याच्या रागाचा विचार करूनच ती मनातून घाबरायला लागली. तेवढ्या दारावरची बेल वाजली. ती राहुलला कुशीत घेऊन थरथरत्या पावलांनी दार उघडायला गेली. तिने जसं दार उघडलं तसं घरात आल्या आल्या नंदेच्या मुलांनी तिला मिठी मारली. सासूने राहुलला त्यांच्याजवळ घेतलं. मग नीताने डोक्यावर पदर घेतला आणि सासूच्या आणि नंदेच्या पाया पडली. ते लोक सोफ्यावर येऊन बसले. समीर म्हणाला, जा आणि चहा नाश्त्याची तयारी कर. नीताची सासू राहुलला मांडीवर घेऊन बसली, त्यामुळे नीता लगेच किचनमध्ये गेली आणि चहासाठी पाणी ठेवलं. एकीकडे तिने पोहे बनवण्यासाठी घेतले. अशा पद्धतीने नाश्त्याची वेळ कशीतरी निघून गेली. आता तिला जेवणाची तयारी करायची होती. ती किचनमध्ये होती तेवढ्यात तिला बाहेर राहुलच्या रडण्याचा आवाज ऐकू येऊ लागला. तिची सासू तिला आवाज देत म्हणाली, अगं सुनबाई, बघ ना राहुल किती रडत आहे. नीता विचार करायला लागली की जोपर्यंत तो शांतपणे खेळत होता तोपर्यंत ताई त्याला मांडीवर घेऊन बसल्या होत्या आणि आता रडायला लागले आहेत तर शांत करायला मलाच बोलवत आहेत.
ती त्या विचारातून किचनमधून बाहेर आली. राहुलला घेऊन तिच्या खोलीत गेली आणि त्याला दूध पाजायला लागली. लगेच समीर फणफणत खोलीत आला आणि नीताला म्हणाला, अजूनपर्यंत तुझं जेवण बनवायचं झालं नाही का? अजून किती वेळ लागणार आहे? आई आणि ताई प्रवासाने थकून घरी आले आहेत, त्यांना भूक लागली असेल. तू किती आळशी आहेस यार. नवऱ्याचं बोलणं ऐकून नीताच्या डोळ्यात पाणी आलं. ती म्हणाली, लहान मुलाला घेऊन घरातली सगळी कामं करायची म्हणजे तुम्हाला मुलांचा खेळ वाटतो का? तुम्ही राहुलला सांभाळून घरातली एवढी कामं एकटे करू शकता का? समीर रागात फणफणत उठला आणि म्हणाला, मला हे सगळं काही माहीत नाही. मी तुला अगोदरच सगळं सांगितलं होतं की वेळेच्या अगोदर सगळी कामं करून ठेव. तुला अजून लवकर उठायला हवं होतं. ती भरल्या आवाजात म्हणाली, अहो रात्रभर राहुल खूप रडत होता. अशा वेळेस माझी झोप पण पूर्ण झाली नाही. मग मी अजून लवकर कशी काय उठणार? समीर रागात म्हणाला, तुला तर नुसती कारणं सांगायला पाहिजे आहेत. जा आणि लवकर जाऊन जेवण बनव. असं म्हणत त्याने राहुलला उचलून घेतलं आणि त्याला खेळवण्याचा प्रयत्न करायला लागला. मग नीता तिचे डोळे पुसत किचनमध्ये गेली. किचनमध्ये गेल्या गेल्या समोरचं दृश्य बघून तिचे डोळे विस्फारले, कारण किचनमध्ये तिची नणंद स्वाती तिच्या आईसोबत जेवण बनवण्यात व्यस्त होती. ते बघून नीता आश्चर्यचकित झाली आणि म्हणाली, अहो आई आणि ताई, तुम्ही हे काय करत आहात? तुम्ही जाऊन आरामात बाहेर बसा, मी सगळं एकटी करते. तोपर्यंत समीर पण किचनमध्ये आला आणि लाल डोळ्यांनी नीताकडे बघायला लागला. नीताने घाबरून तिच्या नंदेच्या हातातून चमचा घ्यायला लागली, तर तिची नणंद हसत म्हणाली, काय झालं वहिनी, रोज तर सगळं जेवण तूच तर बनवत असतेस, आज माझ्या हातचं जेवण खाऊन बघ. मग नीताची सासू म्हणाली, नाहीतर काय सुनबाई, तू पण थोडा आराम कर, आणि तसाही माझ्या नातवाला सांभाळून घरातली कामं करणं खूप अवघड जात असेल तुला. आता आम्ही लोक आलो आहोत तर काही दिवस तरी तू आरामात राहा. नीता सासू आणि नंदेचं हे रूप बघून हैराण झाली. तिने कधी विचार पण केला नव्हता की तिची सासू आणि नणंद एवढ्या प्रेमळ स्वभावाच्या असतील. तेवढ्यात तिची नजर रागाने लाल झालेल्या नवऱ्याच्या चेहऱ्यावर गेली. ती घाबरून सासूला म्हणाली, पण आई, तुम्ही लोक तरी ते फिरायला आला आहात ना, मग मी तुम्हाला घरातली कामं कशी करायला लावू शकते? सुनेचं बोलणं ऐकून तिची सासू हसत म्हणाली, सुनबाई, मी तुझी सासू आणि ती तुझी नणंद आहे. काय या घरच्या पाहुण्या आहोत जे तू एवढा आमचा पाहुणचार करत आहेस? अगं मी माझ्या मुलाच्या घरी आले आहे आणि स्वाती तिच्या दादा वहिनीच्या घरी आली आहे. मग आम्ही लोक तुला घरातल्या कामात मदत का करू शकत नाही? आणि तसंही राहुलला सांभाळून तू दिवसभर थकून जात असशील, मग आम्ही आलो असताना तुला पण थोडा आराम करायला मिळायला हवा आहे ना? तू राहुलला घेऊन खोलीत जा आणि थोडा वेळ आराम कर. सकाळपासून तू एकटीच घरातली सगळी कामं करत आहे.
आता आम्ही दुपारचं जेवण दोघी मिळून बनवतो आणि मग संध्याकाळी बाहेर सगळे मिळून फिरायला जाऊ आणि रात्रीचं जेवण बाहेरच करून येऊ. तू कुठल्याही गोष्टीची काळजी करू नकोस. आम्ही दोघी तशा सासू आणि नंदेसारख्या नाही आहोत ज्या सुनेच्या घरी राहायला जाऊन तिच्या नाकात दम करून ठेवतात. त्यामुळे सुना ते लोक आल्यावर त्यांना ओझं समजायला लागतात. आम्ही लोक इथे एवढ्या छान आठवणी बनवून की तू वाट बघत बसशील की तुझी सासू आणि नणंद परत तुझ्या घरी राहायला कधी येतील. असं नाही की आम्ही एवढ्या खतरनाक सासू आणि नणंद बनून राहू की सून हा विचार करत वाट बघायला लागेल की हे लोक इथून कधी परत त्यांच्या घरी जातील. असं म्हणत तिची सासू आणि नणंद जोरजोरात हसायला लागल्या. ते बघून नीताच्या मनातली सगळी भीती निघून गेली आणि तिचं मन पण हलकं झालं आणि मोकळं झालं. आता नीता तिच्या नवऱ्याकडे मोठे डोळे करून बघायला लागली. तसा समीर गुपचूप तिथून निघून गेला. स्वाती हसत म्हणाली, जा गं वहिनी, थोडा वेळ आराम कर. जेवण बनवून झालं की मी तुला जेवायला आवाज देते. आता नीता निश्चित होऊन राहुलला सांभाळण्यासाठी तयार झाली. तिला खूप छान वाटत होतं की तिची सासू आणि नणंद एवढ्या मोकळ्या स्वभावाच्या आणि प्रेमळ आहेत, ज्या तिच्या घरी येऊन तिला आराम करायला सांगत आहेत. तुम्ही अशी सासू आणि नणंद बघितली आहे का, जी त्यांच्या घरातल्या सुनेची एवढी काळजी घेतात, तिला कामात मदत करतात? कमेंट करून नक्की सांगा आणि स्टोरी आवडली असल्यास एक लाईक करा. धन्यवाद.